जाऊयात. कसबा गणपतीच्या विसर्जन मिरवणुकीला सुरुवात झालेली आहे. मानाच्या 5 गणपतींचं विसर्जन झाल्यानंतर सार्वजनिक गणेशोत्सव मंडळाच्या मिरवणुकीमध्ये गणेश मूर्ती विसर्जित करण्याची परंपरा आहे आणि तीच परंपरा दरवर्षी पाळली जाते. मानाचे 5 महत्त्वाचे गणपती ज्यांची विसर्जन झाल्यानंतर आता पुढे सार्वजनिक गणेशोत्सव मंडळाचे गणपती मंडपामधून बाहेर निघतील आणि हळूहळू त्यांच्याही विसर्जन मिरवणुकीला सुरुवात होणार आहे. ग्रामदैवत म्हणून कसबा गणपतीच्या सार्वजनिक गणेशोत्सव मंडळाला महत्त्व आहे. हा मानाचा पहिला गणपती मानला जातो. मंडळाच्या सार्वजनिक गणपतीला विसर्जनाचा सुद्धा पहिलाच मान दिला जातो. लोकमान्य टिळकांपासून त्यांच्या काळापासून ही परंपरा कायम राहिलेली आहे. त्यामुळेच कसबा गणपतीच्या विसर्जनानंतरच इतर मानाच्या गणपतींचं विसर्जन आणि त्यानंतर सार्वजनिक गणेशोत्सव मंडळाच्या मूर्तींचं विसर्जन केलं जातं. अनेक वर्षांची ही परंपरा आजही कायम राखली जाते. पुण्यातले 5 मानाचे गणपती, त्यांचं प्रत्येकाचं स्वतःचं एक वैशिष्ट्य आहे. दुसरा मानाचा गणपती हा तांबडे जोगेश्वरी मंदिराचा सार्वजनिक गणेशोत्सवातला गणपती आहे आणि त्याला सुद्धा दुसरा मान आहे. तिसऱ्या मानाच्या गणपतीचं विसर्जन होईल, त्यानंतर चौथ्या मानाच्या गणपतीचं विसर्जन, तुळशीबागेमधला चौथा मानाचा गणपती आणि त्यानंतर केसरीवाडा गणपती ज्या गणेशोत्सवाला टिळकांनी सुरुवात केली होती, अशा या 5 गणपतींचं विसर्जन झाल्यानंतर पुण्यातल्या इतर सार्वजनिक गणेशोत्सव मंडळाचे मूर्तींचंही विसर्जन केलं जाईल. कसबा गणपती सार्वजनिक गणेशोत्सव मंडळाच्या विसर्जन मिरवणुकीला सुरुवात झालेली आहे. हजारोंच्या संख्येनं लोक या ठिकाणी या गणपतीचं शेवटचं दर्शन घेण्यासाठी पोहोचलेले आहेत, अखेरचं दर्शन घेण्यासाठी. आणि सोबतच बाप्पाची छबी आपल्या मोबाईलमध्ये कॅमेरामध्ये कैद करण्यासाठी लगबग सुरू झालेली आहे. ती दृश्य आता पुण्यातली आपण पाहतोय. मानाचा पहिला गणपती अलका चौकामध्ये पोहोचलेला आहे. पुण्याचं ग्रामदैवत म्हणून कसबा गणपती ओळखला जातो आणि याच गणपतीला मान पहिला विसर्जनाचा आहे. मिरवणुकीमध्ये सुद्धा पहिला मान या गणपतीला आहे. तर दुसरीकडे मुंबईमधली दृश्य, लालबागच्या राजाच्या विसर्जन मिरवणुकीला सुद्धा सुरुवात झालेली आहे. श्रॉफ चौकामधून पुढे आल्यानंतर हळूहळू ही गणेशोत्सव मिरवणूक पुढे सरकण्यास सुरुवात झालेली आहे. त्याआधी गणेश गल्लीमधील गणपतीची सुद्धा विसर्जन मिरवणूक सुरू झाली आणि त्यानंतर आता लगोलग लालबागच्या राजाच्या विसर्जन मिरवणुकीला सुरुवात झालेली आहे. लालबागच्या राजाचं दर्शन घेण्यासाठी देशभरातून लाखो लोक या ठिकाणी येत असतात.
गणेश गल्लीचा राजा, लालबागचा राजा, चिंचपोकळीचा चिंतामणी, परळचा राजा, JSBचा गणपती, केशवजी नाईक चाळीचा गिरगावमधला गणपती आणि तेजुकाया मेन्शनचा गणपती हे मुंबईमधले गणपती अतिशय प्रसिद्ध आहेत आणि दरवर्षी या ठिकाणी हजारोंच्या संख्येनं भाविक बाप्पाचं दर्शन घेण्यासाठी पोहोचत असतात. दुसरीकडे पुण्यामधला गणेशोत्सव सुद्धा तितकाच प्रसिद्ध आहे आणि या ठिकाणी सुद्धा हजारोंच्या संख्येनं, लाखोंच्या संख्येनं भाविक दर्शनासाठी पोहोचत असतात.
शांततेत दर्शन घ्या.
अनंत चतुर्दशीला बाप्पाला निरोप दिला जातोय. साश्रू नयनांनी अतिशय भाविक वातावरणात मात्र जल्लोषपूर्ण उत्साहपूर्ण वातावरणात सुद्धा बाप्पाला निरोप दिला जातोय. पुण्यामधल्या कसबा गणपतीच्या विसर्जन मिरवणुकीला सुरुवात झालेली आहे. अतिशय जुना असा पुण्यामधला हा गणेशोत्सव, अनेक वर्षांची ही परंपरा. 1893 साली कसबा गणपती सार्वजनिक गणेशोत्सवाची खरं तर सुरुवात झाली असं सांगितलं जातं आणि तेव्हापासून आज तागायत कसबा गणपतीच्या मंदिरामध्येच या गणेशाची स्थापना केली जाते. त्यानंतर 1925 पर्यंत ही व्यवस्था कायम राहिली आणि यानंतर मंदिरासमोरच्या वाड्यामध्ये हा गणपती बसवला जाऊ लागलाय. दरवर्षी सार्वजनिक गणेशोत्सव मंडळाकडून या ठिकाणी विविध कार्यक्रमांचंही आयोजन केलं जातं. पुरातन मंदिर आणि ऐतिहासिक वास्तूंच्या प्रतिकृती कसबा गणपतीच्या सजावटीसाठी साकारल्या जातात. दुसरा मानाचा गणपती तांबडी जोगेश्वरी मंडळाचा आहे. हा बुधवार पेठेमध्ये गणपती असतो. अप्पा बळवंत चौकाजवळ हे मंदिर आहे आणि या ठिकाणीच हा गणेशोत्सव असतो. 1893 साली या गणेशोत्सवाची सुद्धा सुरुवात झाली. आहदेवाच्या मंदिराच्या बाजूलाच मांडव घालून या तांबडी जोगेश्वरी गणपतीची स्थापना केली जाते. तर पुण्यामधला तिसरा मानाचा गणपती हा गुरुजी तालीम मंडळाचा गणपती आहे. 1887 साली या गणेशोत्सवाला सुरुवात झाली. खास करून हिंदू मुस्लिम ऐक्याचं प्रतीक म्हणून हे गणेशोत्सव मंडळ ओळखलं जातं. पुण्यात एक तालीम अस्तित्वामध्ये होती आणि त्या तालीमीकडून हा गणपती बसवण्याची सुरुवात झाली. मात्र आता ही तालीम जरी अस्तित्वात नसली तरी गणेशोत्सव साजरा करण्याची, गणेश मूर्ती स्थापन करण्याची परंपरा 1887 पासून आजही कायम आहे.
महानगरपालिकेच्या वतीनं मनपूर्वक अभिनंदन. बोला गणपती बाप्पा.
पुण्यातला पहिला मानाचा गणपती अलका चौकात पोहोचलाय. दुसरीकडे मुंबईमध्ये गणरायांच्या विसर्जन मिरवणुका हळूहळू चौपाटीपर्यंत पोहोचलेल्या आहेत आणि बाप्पाचं विसर्जन सुरू झालेलं आहे. मुंबईमध्ये अनेक सार्वजनिक गणेशोत्सव मंडळ आहेत ज्यांच्या गणेश मूर्ती अतिशय सुंदर, विलोभनीय आणि अगदी 18, 20, 25 फुटांच्या असतात. आता गणेशोत्सव मंडळाचा विसर्जन मिरवणुका मुंबईतल्या विविध रस्त्यांवरून पुढे पुढे सरकत आहेत, तर दुसरीकडे आत्ताही आपण बाप्पाचं विसर्जन होतानाची दृश्य पाहतोय. सर्वांचा लाडका गणराया आपले वडील महादेव शंकर यांच्या पाठीवरती विराजमान आहे अशी ही मूर्ती, जणू काही शंकराचंच गणपती हा प्रतिबिंब आहे, आपल्या वडिलांप्रमाणेच आहे अशा पद्धतीचं या मूर्तीचं स्वरूप आहे आणि या मूर्तीचं आता विसर्जन केलं जात आहे. मुंबईतला गणेशोत्सव पुण्या इतकाच प्रसिद्ध आहे. गणेश गल्लीचा राजा, लालबागचा राजा, चिंचपोकळीचा चिंतामणी, परळचा राजा, JSP Ganpati, Keshavji Naik चाळीचा गिरगावमधला गणपती आणि तेजुकाया मेन्शनचा गणपती ही अतिशय प्रसिद्ध अशी सार्वजनिक गणेशोत्सव मंडळ आहेत. तर यासोबतच मुंबईमध्ये अनेक विविध ठिकाणी सार्वजनिक गणेशोत्सव छोट्या मोठ्या प्रमाणामध्ये साजरा केला जातो. अनंत चतुर्दशीच्या दिवशी या सगळ्याच गणेशोत्सव मंडळांच्या मूर्तींचं विसर्जन केलं जातं. 1.5 दिवस, 2.5 दिवस, 5 दिवस गौरी गणपतींसोबत बाप्पाचं विसर्जन केलं जातं. काही ठिकाणी 7 दिवसांचा गणपती असतो, मात्र सार्वजनिक गणेशोत्सव मंडळांचा गणपती हा शक्यतो 10 दिवस गणेशोत्सव साजरा केला जातो. 11 दिवशी अनंत चतुर्दशीला 11व्या दिवशी विसर्जन केलं जातं. काही अशी सार्वजनिक गणेशोत्सव मंडळ आहेत जे 21 दिवस सुद्धा गणपती बाप्पाची आराधना करतात. मात्र मुंबई, पुण्यामध्ये आणि काही महत्त्वाच्या शहरांमध्ये अनंत चतुर्दशीच्या दिवशी मोठ्या प्रमाणामध्ये बाप्पाचं विसर्जन करण्याची परंपरा आहे.
आणि तीच परंपरा दरवर्षी पाळली जाते आणि पुण्या मुंबईमध्ये हजारोंच्या संख्येनं भक्तगण एकवटलेले आहेत बाप्पाला निरोप देण्यासाठी. पुण्यामध्ये ढोल ताशाच्या गजरामध्ये बाप्पाला निरोप दिला जातोय. पहिला मानाचा गणपती आता विसर्जन मिरवणुकीला सुरुवात होऊन अलका चौकापर्यंत पोहोचलेला आहे. अनेकांना असा प्रश्न पडतो की गणपतीची मूर्तीची पाण्यामध्येच का विसर्जित केली जाते, त्याबद्दल अनेक पौराणिक कथा आहेत, आख्यायिका आहेत. गणपतीला खरं तर जलतत्वाचं अधिपती मानलं जातं आणि त्यामुळेच अनंत चतुर्दशीला गणपतीचं विसर्जन करण्याचं हे एक मुख्य कारण मानलं जातं. तर विसर्जन मिरवणुकीची हे थेट दृश्य तुमच्यापर्यंत पोहोचत राहणार आहोत. पुन्हा एक घेऊया छोटासा ब्रेक.